नमस्कार. आज आपण एका मूलभूत प्रश्नाचा विचार करणार आहोत. खरी ताकद म्हणजे नेमकं काय? आपल्यापैकी अनेकांना वाटतं की शारीरिक बळ म्हणजे जी मनगटाची ताकद असते ना, तीच खरी शक्ती. पण खरं तसं आहे का?
हा एक मोठा प्रश्न आहे.
हो. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या मनाची खरी ताकद या लेखनातील काही विचार आहेत. त्यावर आपण आज बोलणार आहोत. म्हणजे त्यातून एक वेगळा दृष्टिकोन मिळतो आपल्याला. आजच्या आपल्या या चर्चेतून आपण काय करूया की शारीरिक बळ आणि मानसिक सामर्थ्य यातला नेमका फरक काय आहे आणि जीवनात समाधान आणि यश मिळवण्यासाठी कोणती ताकद जास्त महत्वाची ठरते, हे विद्यानंद यांच्या विचारांच्या आधारे जरा समजून घेऊया.
नक्कीच.
सुरुवात करूया त्या मुख्य फरकापासून जो त्यांनी मांडलाय, शारीरिक आणि मानसिक ताकदीमधला फरक.
लेखनाची सुरुवातच याच दोन ताकदींमधल्या फरकाने होते. शारीरिक ताकद म्हणजे मनगटाची. ती क्षणिक असते असं म्हटलंय, बाह्य असते.
हो, आणि याउलट मनाची ताकद ती दीर्घकाळ टिकणारी, आंतरिक आणि जास्त खोलवर रुजलेली असते.
अगदी. हा फरक खूप महत्वाचा आहे, नाही का?
हो, नक्कीच.
आणि यातला कळीचा मुद्दा म्हणजे शारीरिक ताकदीची क्षणभंगुरता. म्हणजे लेखनात जसं म्हटलंय, शारीरिक बळ हे वय किंवा समजा आजारपण आलं किंवा परिस्थिती बदलली तर कमी होऊ शकतं. ते काही कायमस्वरूपी नसतं. पण मनाची ताकद एकदा का ती कमावली तर ती कोणत्याही परिस्थितीत, म्हणजे अगदी कोणत्याही परिस्थितीत तग धरू शकते.
म्हणजे आयुष्य फक्त शारीरिक क्षमतेवर चालत नाही.
नाही, मानसिक कणखरपणावर जास्त अवलंबून असतं. हा विचार इथे खूप महत्वाचा वाटतो. आव्हान येतात तेव्हा शारीरिक बळापेक्षा मानसिक धैर्याचीच खरी कसोटी लागते.
म्हणजे केवळ शरीर पिळदार असून भागत नाही, तर आतून आपण किती घट्ट आहोत हे महत्वाचं ठरतं.
अगदी.
मग साहजिकच प्रश्न येतो की हे मानसिक सामर्थ्य, हे मन घट्ट कसं करायचं? शरीरासाठी व्यायामशाळा आहे, पण मनाच्या व्यायामाचं काय? लेखनात यावर काही मार्ग सुचवलेले दिसतात.
हो, आहेत.
पहिला म्हणजे ध्यान आणि साधना.
बरोबर. ध्यान आणि साधनेतून काय होतं तर विचारांचा कल्लोळ शांत होतो असं लेखनात म्हटलं आहे.
कल्लोळ.
हो, यामुळे अनावश्यक विचारांची गर्दी कमी होते आणि आपलं लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. यातून जी आंतरिक शांतता मिळते ना, ती कठीण प्रसंगातही स्थिर राहायला मदत करते.
म्हणजे एक प्रकारे मनाला अनावश्यक गोष्टींपासून मोकळं करायचं.
अगदी. आणि त्याला सशक्त करायचं. ही तशी प्रक्रिया आहे.
याला जोडून दुसरा विचार मांडला आहे, तो म्हणजे सकारात्मक विचारसरणीचा.
हो, पॉझिटिव्ह थिंकिंग.